नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नाटुकला चॅनलवर. आणि जसं मी मगाशीच सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्र याची 70वी जी स्पर्धा आहे, नाट्यस्पर्धा, त्याची प्राथमिक फेरी आयोजन झालेलं आहे नागपूरमध्ये. आणि आपल्याकडे आहे आजच्या पहिल्या नाटकाची जी चमू आहे, जी टीम आहे, कलावंत आहे, दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत, ते आपल्यासोबत आहेत. ते म्हणजे द्वंद्व या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक आपल्यासोबत आहे आणि कलावंतसुद्धा आहे. तर आता त्यांचं ते नाटक सादर होणारच आहे, त्यापूर्वी उद्घाटनपर नाटक आहे, तर त्यांना शुभेच्छा देऊया. सर्वप्रथम तर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
काय एक आपलं नाव काय सर?
राजरत्न पेटकर.
राजरत्न पेटकर. आपणच दिग्दर्शक आणि लेखक आहात या नाटकाचे.
हो.
तर एक काय एक संक्षिप्तमध्ये काय पार्श्वभूमी आहे नाटकाची थोडंफार?
मी एक नाटकाचा लेखक तर आहेच, पण सोबतच कामगारसुद्धा आहे. आणि या स्पर्धेमध्ये कामगारांनी लिहिलेली नाटकं ही फारशी सादर होताना दिसत नाहीत, पण मी एक कामगार म्हणून हे नाटक सादर करतो याचा खरं तर मला अभिमान आहे आणि माझ्या टीमलासुद्धा अभिमान आहे. हे सगळे जे कलावंत आहेत हे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ गडचिरोली विभागात काम करणारे कर्मचारी आहेत. आणि नाटकाबद्दल सांगायचं तर हे नाटक दोन लेखकांमधलं द्वंद्व आहे, जे साधारणपणे आता आजच्या परिस्थितीमध्ये एखाद्याची संहिता चोरण्याचा जो प्रकार चालू असतो तशा प्रकाराला आळा बसावा कुठेतरी अशा उद्देश ठेवून हे नाटक आम्ही लिहिलेलं आहे.
अच्छा, काय म्हणता, कशी झाली आहे प्रॅक्टिस तुमच्या सगळ्यांची?
आता सगळे राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी असल्यामुळे आम्हाला प्रॅक्टिससाठी खूपच कमी वेळ मिळतो, तरीसुद्धा आम्ही रात्रीचा दिवस करून प्रॅक्टिस केलेली आहे.
अच्छा, कोणाला बोलायचं आहे?
आम्ही वेळात वेळ काढून, म्हणजे आम्ही एकाच डेपोचे नाही, विभाग गडचिरोली विभाग आहे, तरी पण अदर डेपोचे आहेत, ब्रह्मपुरी, गडचिरोली, अहेरी, तरी पण आम्ही म्हणजे एक आमचे जे लेखक आणि दिग्दर्शक आहेत यांनी प्रयत्न करून जेवढं जमवता येते त्यांनी प्रयत्न करतात आणि आजचा जवळपास सतत प्रयत्न आहे आणि ते स्वतः लेखक असतात. आणि यापूर्वी आम्ही इथं नाटक केलेलं आहे, कामगारमध्ये आणि महामंडळामध्ये काम केलेलं आहे.
ठीक आहे, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला प्रयोगाकरता.
धन्यवाद, धन्यवाद.